हे गाईज, welcome आणि नमस्कार. आजचा शेवटचा मोदक, last but not the least, banana coffee modak. हा मोदक आहे खरंच खास आणि कॉफी लवर्ससाठी एकदम परफेक्ट स्वीट. केळाची गोडी आणि कॉफीचा युनिक फ्लेवर मिळून हा मोदक होतो बाप्पासाठी परफेक्ट मॉडर्न प्रसाद.
अपरंपार, हर दुख
सर्वप्रथम केळीची साल सोलून केळी मॅश करून घेऊया.
तू ही जीवन का आधार. Ganpati Bappa Morya, तेरा नाम है अमर सदा. सुख करता दुख हरता.
आता कढईत थोडंसं तूप गरम करून त्यात खोबऱ्याचा किस थोडंसं परतून घेऊया.
मोदक तेरे भोग
त्यात थोडंसं दूध मिक्स करूया.
हर मन में दीप जलाए.
नंतर मिल्क पावडर, वेलची पूड आणि कोको पावडर टाकून छान मिक्स करून घेऊया.
हर गली तेरा जयकारा गाए. विघ्न हरण तू मंगलकारी, तेरा
आता त्यात गूळ आणि कॉफी टाकून एकत्र करून घ्या.
Ganpati Bappa Morya,
यानंतर मॅश केलेला बनाना घालून सतत स्टर करत राहा मिश्रण घट्ट होईपर्यंत.
सुख करता दुख हरता, Ganpati Bappa Morya.
मिश्रण घट्ट झालं की गॅस बंद करून थंड होऊ द्या. थंड झाल्यावर दुसऱ्या बोलमध्ये काढून घेऊ आणि मोदक मोल्डमध्ये भरून मोदक तयार करूया.
शांति का बसेरा, हर मन तेरा भक्त घनेरा. ओ गजानन कृपा बरसाना, तेरी शरण ही हमारा ठिकाना.
तर असे झाले आपले खास Banana coffee modak. कॉफीचा आधुनिक टच असलेला पण भक्तीने भरलेला प्रसाद. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya, Ganpati.